माझं नाव प्रदीप भेल्लेकर. मला शुगर होती म्हणून मी निसर्ग उपचार पद्धतीचा शोध करत असताना मला स्वागत तोडकरांचं कोल्हापूरच्या OPDमध्ये जाऊन मी त्यांचा सल्ला घेतला. त्यांच्या सल्ल्याने निसर्ग उपचार पद्धतीची वेळोवेळी औषधं घेतली आणि मी साधारण 1.5 वर्षामध्ये शुगरमधून नील झालो. माझी प्रकृती एकदम उत्तम आहे. तोडकरांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा संशय न ठेवता त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांचा सल्ला घ्या, निसर्ग उपचार पद्धतीची माहिती घ्या. योग्य माहिती घेतली तरी वेळेत तुमचे कुठलेही आजार तुमचे बरे होतील. सगळ्या आजारावरती निसर्गोपचार पद्धतीने औषध केलं जातं. त्यांची भेट घ्या. आपल्या एक भारताचं ते रत्न आहे, त्या रत्नांना भेटा. ते गोर गरीब थोर मोठ्यांसाठी सगळ्यांसाठी प्रयत्न करतायत. त्यांच्याकडं शरीरातल्या प्रत्येक आजारावरती औषध तयार आहेत. आपण भेटणं गरजेचं आहे. मी कुठलाही त्यांचा प्रचार न करता माझ्या प्रॅक्टिकली जीवनामध्ये जे काय मला त्रास झाला शारीरिक, मी त्याच्यावरती बोलतोय. मी कुठलाही त्याचा प्रचार करत नाहीये. पण तोडकर साहेब सगळ्यासाठीच, सगळ्यांचा आदर करतात, सगळ्यांना झुकून नमस्कार करतात. पैशासाठी नाही आहे हे, तुमच्या आरोग्यासाठी आहे. तुमचं आरोग्य उत्तम तर सगळं उत्तम. तर आरोग्यासाठी जरूर जरूर तुम्ही तोडकर साहेबांची निसर्ग उपचार पद्धती अंमलात आणा, त्यांना भेटा. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला घरगुती उपाय भरपूर आहेत, कमी खर्चात आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज पण ते म्हणतात येऊ नका. तुम्ही घरगुती उपाय करू शकता. तुमच्या आजूबाजूला लिंबाचे झाड आहेत, कडीपत्त्याचे झाड आहे, पेरूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, तुळस आहे, तुळशीचं सर्व अंग तुमच्या उपयोगाचं आहे. तुम्ही त्यांचं यूट्यूबला जर पाहिलं तर सगळ्यावरती ते तुम्हाला औषधं सांगतात घरगुती. ते म्हणत नाही माझ्याकडे या म्हणून, आणि मी सुद्धा त्यांच्याकडे जा म्हणून म्हणत नाहीये, पण तुम्ही एकदा भेटा त्यांना. तुम्ही जर भेटला तर तुमच्या शंका संशय दूर होतील. त्यांच्यावरती श्रद्धा ठेवा. श्रद्धेतून नक्कीच तुम्ही लवकरात लवकर बरे होसाल. ह्या भारतातच नव्हे, जगातील कुठल्याही माणसासाठी, कुठल्याही युक्तीसाठी त्यांच्याजवळ औषध आहे. त्याला चॅलेंज नाहीये. तुम्ही प्रयत्न केले तर तुम्ही 100% नीट होऊन याच्यावरून तुमचं आरोग्य जास्तीत जास्त तुमच्या आयुर्मानात वाढ होईल. तुम्ही उत्तमोत्तम जगू शकाल, आनंदी राहू शकाल. आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट करताना आनंदाने, विश्वासाने, संयमाने करा. विवेक जागेवरती ठेवा, सबुरी ठेवा. श्रद्धा सबुरी हे आपल्या जगण्याचं सगळ्यात मोठं माध्यम आहे. म्हणून अहंकार आणि मीपणा बाजूला सोडून नक्कीच एकदा तुम्ही हिजीट द्या साहेबांच्याकडं. नक्की तुम्हाला काय होतंय त्यांच्यासमोर मांडा. तुम्ही स्वतःवरती त्याचे प्रयत्न करून बघा की आपल्याला काय होतं, आणि तुम्ही 1, 2, 3 महिन्यानंतर तुम्हाला काय होतंय ते कळेल. तुमचं आरोग्य उत्तमात उत्तम राहील, तुमची प्रकृती चांगली राहील. स्वतःचं शरीर आहे तर सर्व काही आहे, आणि त्याचसाठी निसर्गोपचार पद्धती तुम्ही अंमलात आणा. संजीवनी क्लिनिकला एकदा तुम्ही जरूर जरूर भेट द्या. तिथं त्यांचे असिस्टंट डॉक्टरसुद्धा असतात. सगळा स्टॉफ फार चांगल्या प्रकारे सेवा देतो. अगदी शिपायापासून तर वरपर्यंत साहेबांच्यापर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारची सेवा मिळते. तिथला स्टॉफ तुमच्याशी आदराने वागतो. तुम्ही सुद्धा प्रत्येकाशी आदराने वागायला शिका, तुमचं आरोग्य उत्तम होईल. राग, रोष, चिडचिडपणा टाकून एकदा जरूर तुमच्या मनातले शंकेचं निरसन करण्यासाठी साहेबांना भेटा. स्वागत तोडकर साहेबांना भेटा.